नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, बघू शकता आपण हाळी बैल बाजार येथे व्हिडिओ शूट करत आहोत. मित्रांनो, या जोडीचा लाईव्ह सौदा चालू आहे. मित्रांनो, बघू शकता वार रविवार या दिवशी बाजार असतो मित्रांनो. तसं तर तीन दिवस बाजार भरतो, शनिवारचा बाजार भरतो मित्रांनो, रविवारचा फुल तेजीत बाजार राहतो आणि सोमवारी फुटतो बाजार मित्रांनो. बघू शकता या जोडीचा सौदा चालू या तालुका उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणचा हाळी येथील बैल बाजार आहे मित्रांनो. बघू शकता एकदम इथून मोठमोठ्या मापाच्या जोड्या राहतात मित्रांनो. तसेच आंध्रा, वर्धा, तेलंगणा या ठिकाणचे देखील व्यापारी मोठ्या प्रमाणात व्यापारी या बाजारात राहतात मित्रांनो. बघू शकता अतिशय चांगली जोडी आहे, एकदम टॉप क्वालिटीची जोडी मित्रांनो. बघू शकता काळ्या बांड्या कलरमध्ये, दाताला चार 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 दात सहा दातमध्ये मित्रांनो, एकदम भारी मोठ्या मापाचा जोड मित्रांनो. या आंध्रातले व्यापारी यांचा सौदा चालू मित्रांनो, या जोडीचा पाहून घ्या. तर जे कोणी शेतकरी मित्र अजून आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला नक्की फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
तीन नाही चार पाच हजार वाढले तर काय उपयोग नाही त्याचा, उपयोगच नाही काही.
तर मित्रांनो बघू शकता जोडीला सव्वा लाखाला मागेल मित्रांनो. जोडी बघा.
टेम्पोला जाऊ का टेम्पोला? नाव ठेवून मामा पटलं तर पटत असलं घे.
इकडून एवढं हवीच आहे.
पटक्याने बैल आहे इथं. नाव ठेवून माझ्याकडे कशाला बघायला तुम्ही लग्न झाले मला बघा. पटके कुठं राहिले दादा?
कशीच बाया दाताला? दाताला कशीच?
दाताला चार चार.
चार चार.
कोणत्या गावचे आहेत बा? तर बघा मित्रांनो, दाताला चार चार आहेत, सव्वा लाखाला मागितले. तर कोणत्या गावचे आहेत?
भाकरवाडी.
भाकरवाडीचे आहेत का? एक जोड आहे आपलं हे. बघा मित्रांनो, थोड्यात राहिला सौदा.
याला आणलेत बाजारात दाखवायला आणले नाहीत.
काय म्हणणार?
दन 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 चढा.
म्हणा म्हणा.
तुम्हाला सांग लागू नाही वागो, तू नवाडा खायच मग मग तू नवीन खायच.
नवाडा नाव तू झाडा झाला फिरवायला गेले ते धरणं गेला बैल वर करणार.
काय
सोडून द्यायचं दिल्या बरोबर आहे.
पहिलं बाजाराला बघायचं.
करेवाडी का काय तर हा.
आता काय सगळे एकत्रच करायला लागले.
आता ठोका, आता ठोका.
नाही.
रंग बघायचं बघायला गेलं.
तर बघा मित्रांनो, एक लाख तीस हजाराला मागणी झाली ती मित्रांनो, दिलेले नाहीत बैलजोड. बघा मित्रांनो.
ऐका म्हणला तुम्ही, ऐका ऐका. नाही अजून नाही काही नाही. द्या उगा, द्या उगा.
अहो मी म्हणलं तसं उगा घ्यावं का परत बसलो का? काहीच माग नाही, काहीच याग नाही. बैल मध्ये आल्यात, किमतीच्या मध्ये आल्यात बैल.
दुसऱ्या दिवस भाग
ध्यान करा तुम्ही फक्त, किमतीच्या मध्ये आल्यात बैल.
तुमच्याकडे बघून केला हो. हे इकडे बघा, हे भडकत हो खुशीदार बा, इकडे बा.
हा चाळीस ला चिकाची बैल आहेत.
इथं का वल्लाच वालच हो तो झाड झाड बा.
हा चाळीस ला चिकतीच बैल आहे. मालकाला कळाय नाही.
तुम्ही मध्ये काय होतं, तुम्ही मध्ये दिसला बैल कमी झाले.
हा चाळीस लाच बैल विकते ते.
एक मारता एक मारे
ಆಟ ಅಂದ್ರೆ ಬೇಡ, ಇಪ್ಪತ್ತಾರು ಕೊಡ್ತೇನೆ ಅಂದ್ರೆ ಇಪ್ಪತ್ತಾರು ಕೊಡು.
ಇಪ್ಪತ್ತೇಳು ಅಂದ ಯಾಕೆ ಬೇಡ ಅಂತ ನಾನು
ಹ್ಮ್ ಬೇಡ.
काय म्हणतो का तुम्ही? हे का म्हणतो का नाही, म्हणतो का नाही? नको ते वरलं नको, जाणार नको. म्हणा तुम्ही नीट म्हणा, घेतो बैल घेतो का नाही? जास्त जाऊन देऊ नका. द्या म्हणला खुल्लं मोकळं द्या.
मोकळं म्हणा द्यायला.
द्या द्या का म्हणतो म्हणा, द्या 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 म्हणलं तुम्हाला. द्या. हे का एवढे हे मान तुम्ही बघायला केलं बघा तुमचा. द्या उगं तुम्ही द्या, काय बी नाही, द्या उगं द्या. हिनं विकून खा, त्याला भाडा विकून खा. द्या द्या, नको दोन कमी ठोका जा, ठोका आता, ठोका आता, ठोका म्हणलं.
नाही होईना, मधून नाही.
నేను ನಿನ್కి మీ మరి సవాల్ నేను కూడా సవాల్
काय म्हणतो म्हणा, मधून म्हणा, मध्ये काय म्हणतो म्हणा.
ಆಯ್ತು లేవు దా లేవు కదా ఏం ఇంజట్లేడు కదా.
चला నడి. యా ఉన్నాయి రెండు వేలు మిగిలింది ఇప్పుడు. అడే ఉన్నది द्या हो, जाऊ द्या, द्या द्या म्हणलं तुम्हाला.
అదే మరి.
ऐका म्हणलं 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 अजून जा दोन कमी खाणार जा.
तुम्ही म्हणत ना तेच वेळभर तेच म्हणतात.
काय
घ्यावं तुम्ही
सोडणार.
हा.
हा, ते ना कोण म्हणले ते?
त्याने माझ्या मागे म्हणलं, मी तेवढं बोललो.
हा. घ्या मग त्याच्याकडून दिले तर. हा, पहिलं त्याच्या खाली तर रुपयाच होईना. एक चाळीसला पहिले काय ते मध्ये येऊन बसले ते माणूस उगन.
म्हणा आता म्हणताव का नाही? बरं म्हणताव का नाही म्हणा.
हा, पहिल्या स्वरूप फीस करे. तुम्ही किती पाचशे पाचशे वाढा ना हो, तुम्ही माझ्या मोठी हिंमत लावा ना.
हे वड वड मोर मला वड.
तर बघा मित्रांनो, एक लाख अठ्ठावीस हजाराला मागितली, ते नाही म्हणले द्यायला.
नका दिला. काय करा पाय.